जय हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 18 ऑगस्ट 2025 वार सोमवार. उद्या श्रावण मासातील शेवटचा चौथा सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजापाठ, मंत्र, स्तोत्र सिद्ध करण्यासाठी, महादेवांना प्रसन्न करण्यासाठी संपूर्ण श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांची सेवा करण्यासाठी आणि पवित्र स्नानासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. असंख्य लोक संपूर्ण श्रावण महिना धार्मिक तीर्थक्षेत्री जातात आणि स्नानाचं पवित्र पुण्य मिळवतात. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यात एकदा तरी पवित्र स्नान केलं तर आपल्याला लागलेले दोष दूर होतात. काही पीडा असेल, कालसर्पयोग असेल, शत्रूंची बाधा असेल, वाईट शक्ती त्रास देत असेल, कुणी सतत नजर लावत असेल तर या सगळ्या बाधांमधून मुक्तता होते. कुणाचे श्राप लागलेले असतील, जर आपल्याला कुणाच्या काही हाय लागलेल्या असतील, कळत न कळत आपल्याकडनं काही चुका होतात आणि बऱ्याच वेळा त्याचे दोष आपल्याला लागतात. तर असे जे काही दोष असतील तर ते दोष दूर करण्यासाठी, बाधांचा नाश करण्यासाठी श्रावण मासातील पवित्र पुण्यवान स्नान हे अत्यंत प्रभावी असते. आता जरी संपूर्ण श्रावण महिन्यात तुम्हाला कुठल्याही धार्मिक तीर्थक्षेत्री जाता आलं नसेल, या पवित्र स्नानाचं पुण्य मिळवता आलं नसेल, तरी बघा उद्या शेवटचा चौथा सोमवार आहे. उद्या घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यात मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे. या वस्तू टाकल्या आणि त्या पाण्याने जर तुम्ही उद्याच्या दिवशी स्नान केलं, तुमच्या आयुष्यातील असंख्य दोष दूर होतील. संपूर्ण श्रावण मासाचं जे पुण्य फळ आहे हे तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या घरात, कुटुंबात काही क्लेश कलह असतील ते दूर होतील. सतत लागणारे आजार असतील ते नाहीसे होतील. कुणाची नजर लागत असेल, अपयश येत असेल, प्रगती खुंटलेली असेल, कुठल्याच क्षेत्रात तुम्हाला यश मिळत नसेल तर ह्या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या तुमच्या कायमच्या दूर होतील. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या चौथा शेवटचा श्रावणी सोमवार आहे, अत्यंत महत्त्वाचा आणि बघा सगळ्यात मोठा उद्या दिवस आहे. आपण वर्षभर श्रावण महिन्यासाठी थांबतो आणि या श्रावणातील प्रत्येक दिवस आपण पूजापाठामध्ये घालवतो. आता उद्या आपल्याला लवकर म्हणजे 5:30 6पर्यंत तरी आवर्जून उठायचं आहे. जे आपलं अंघोळीचं पाणी आहे ते अंघोळीचं पाणी आपल्याला बाथरूममध्ये उत्तर दिशेला ठेवायचं आहे.
उत्तर दिशा, कारण जेव्हा आपण अभ्यंग स्नान करायला पण जातो नदीवर वगैरे, तेव्हा आपण जे काही पाणी आपल्या हातात लोटाभर घेतो किंवा ओंजळीमध्ये घेतो तर ते उत्तर दिशेने सोडतो. म्हणून तुम्हाला उद्या आंघोळीची बादली बाथरूममध्ये उत्तर दिशेला ठेवायची आहे. या आंघोळीच्या बादलीमध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला थोडंसं गंगाजल घालायचं आहे. गंगाजल आपल्या घरामध्ये असतंच. एक अर्धा झाकण गंगाजल घालायचं आहे, अर्धा झाकण त्याच्यामध्ये गोमूत्र घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तुरटीचा खडा, ज्यांच्याकडे नसेल त्यांना ऑप्शन नाही, बाकीचं साहित्य टाका, पण ज्यांच्याकडे तुरटी आहे, कारण तुरटी फिटकरी ही महादेवांना विशेष प्रिय असते आणि श्रावणात तुरटीचं स्थान हे अत्यंत पवित्र मानलं जातं. तुमच्याकडे असेल तर तुम्हाला एक तुरटीचा खडा त्याच्यामध्ये घालायचा आहे. सफेद पांढऱ्या मिठाचा खडा, सफेद मीठ जे असतं या सफेद मिठाचा एक खडासुद्धा तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यात घालायचा आहे. यामध्ये एक बेलपत्र घालायचं आहे. ज्यांनी आज बेलपत्र तोडलेले आहेत, ज्यांच्याकडे बेलपत्र आहेत त्यांनी एक बेलपत्र या पाण्यामध्ये घालायचं आहे आणि यामध्ये थोडेसे जव टाकायचे आहेत, कारण उद्या जी शिवमूठ आहे ती जवांची आहे. उद्या सोमवारी जवांना विशेष महत्त्व आहे. एक चिमूटभर जव तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यात घालायचे आहेत. जव आंघोळीच्या पाण्यात घालत असताना तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. त्या आंघोळीच्या पाण्यात तुमची जी काही इच्छा असेल ती सांगायची आहे, काही दोष असतील ते सांगायचे आहेत, जर तुम्हाला काही शत्रूंचा त्रास असेल ते सांगायचं आहे. तुमच्या आयुष्यात जी काही नकारात्मक शक्ती तुम्हाला त्रास देत आहे, बाधा इडापिडा जे काही तुम्हाला म्हणजे त्रास देत आहे ते तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ते जव घालत असताना सांगायचं आहे. हे सगळं पाणी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हाताच्या ओंजळीत सगळ्यात पहिले हे पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. उजव्या बाजूला मग डाव्या बाजूला अशा पद्धतीने पूर्ण स्नान करायचं आहे. स्नान करत असताना सतत तुम्हाला महादेवांचं ओम नमः शिवाय किंवा जो महामृत्युंजय मंत्र आहे, खूप अडचणीत असाल, खूप अडथळे असतील, संकट निघून जात नसतील तर तुम्हाला ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमोक्षयमामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमोक्षयमामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमोक्षयमामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमोक्षयमामृतात् या मंत्राचा जप करायचा आहे. पूर्ण पवित्र स्नान झाले की उद्या सफेद रंगाचे कपडे परिधान करा, कारण महादेवांना सफेद रंग विशेष प्रिय आहे. यानंतर कुठेही आजूबाजूला महादेवांचं मंदिर असेल, कुठेही आजूबाजूला, तर महादेवांच्या मंदिरामध्ये एक लोटाभर पाणी, तुम्ही जी काही विधियुक्त पूजा करणार आहात ती तुम्हाला करायचीच आहे, पण त्याच्यासोबत एक छोटासा उपायसुद्धा सांगते. महादेवांच्या मंदिरात जात असताना एक लोटाभर पाणी घेऊन जायचं आहे, थोडं दूध घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे काही विधियुक्त तुम्ही महादेवांचं पूजन करता, कुणी पंचामृतांना अभिषेक घालतं तर कुणी फक्त दूध दही अर्पण करतं, कुणी फक्त दूध किंवा पाणी अर्पण करतं. जे काही आहे तुमचं ते सगळं करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती 11 बेलपत्र अशी अर्पण करायची आहेत. त्या 11च्या 11 बेलपत्रांवरती इच्छा लिहायची आहे. 11 बेलपत्र स्वच्छ धुवायची, सुक्या कापडाने पुसायची. प्रत्येक 3 यांचं एक पान असतं, पुन्हा 3 यांचं दुसरं पान, अशी 11 पानं घ्यायची आहेत. पण 3 यांचं जे एक पान आहे त्या तीनही पानांवरती तुमची इच्छा लिहायची आहे. चंदनाने, ओल्या चंदनाने तीनही पानांवरती इच्छा लिहायची आहे. अशी 11च्या 11ही पानं तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती उद्या सोमवारच्या दिवशी चढवायची आहेत. जर तुम्ही श्रावण सोमवारी इच्छाप्राप्तीसाठी महादेवांच्या पिंडीवरती अशी पानं अर्पण करत असाल किंवा तुम्ही जर केली तर तुमची शीघ्ररित्या ती जी काही इच्छा आहे ती पूर्ण होते. तुमच्या नशिबात जे नसेल तेही तुम्हाला महादेव देतात. तुमची मुलं खूप किटकिट करत असतील, चिडचिड करत असतील, ऐकतच नसतील तर तुम्ही उद्याच्या दिवशी महादेवांच्या मंदिरात जाल. त्यावेळेस महादेवांच्या पिंडीवरती जर कोणी तांदूळ अर्पण केलेले असतील, आता उद्या शिवामूठ जव आहे त्यामुळे सगळेच लोक शक्यतो जव अर्पण करतील. थोडेसे तांदूळ, थोडेसे जव तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती उचलून घरी आणायचे आहेत. घरी आल्यानंतर संध्याकाळी गोडाचा खीर, शिरा काहीतरी तुम्हाला गोड करायचा आहे. त्यामध्ये हे तांदूळ किंवा हे जे जव आहे ते कुटून त्याची म्हणजे त्याचं थोडंसं पीठ सारखं करून त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि ही जव किंवा तांदूळ टाकलेली जी खीर आहे ती मुलांना ग्रहण करायला द्यायची आहे. याने मुलांचा चिडचिडपणा कमी होईल, हट्टी तापीटपणा जो आहे ना तो पूर्णपणे संपून जाईल. बघा, उद्या या पद्धतीने स्नान केलं तर दोष दूर होतील आणि जे सांगितलेले आहेत उपाय ते केले तर त्याने तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सौख्य लाभेल. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.